दारूबंदीसाठी एका सात वर्ष चिमुरडीने नागपूर येथे माननीय महसूल मंत्री नामदार एकनाथराव खडसे यांना जाब विचारलाय. तसेच दारूबंदी करण्यात यावी अशी मागणीही तिने यावेळी केली. दारूबंदीसाठी स्त्रियांनी आपली कंबर कसली आहे. काही तालुक्यांमध्ये दारूबंदीही करण्यात आली आहे. आता या दारूबंदीसाठी चिमुकलेही सरसावले आहेत. घरातील करता जर दारूच्या आहारी गेला तर संपूर्ण कुटुंब हे उद्ध्वस्त होतं. म्हणून आज काळाची गरज बनली आहे की कुटुंबातील प्रत्येकाने या दारूबंदीसाठी आवाज उठवून दारूबंदी करणं. नागपूर येथे दारूबंदीसाठी यवतमाळ येथून काही महिला मोर्चा घेऊन आल्या होत्या. या मोर्चात दारू पीडित कुटुंबातील चिमुकल्या आरतीने तिच्या व्यथा माननीय महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांच्या समोर मांडून सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी आणलं. तिला तिच्या वडिलांनी दारूमुळे जो त्रास दिला तो त्रास तिच्या व्यथेतून स्पष्ट दिसत होता. सरकारनं मला साथ दिली नाही तरीही मी हा लढा लढणारच असा ठाम शब्दात तिने आपलं मत मांडलं.
पोरी जर मेल्या तुम्ही का करता सांगा.
आता तुझ्या आईला, तुझ्या बापाला तू समजू शकत नाही तर मी काय करू बेटा?
कसं ऐकणार बिचारी लहान पोरगी?
तुझं ऐकून तू जरी म्हटलं तर बंद होईल ते दारू.
कोण आहे? कोणी कोणाचं नाही आजकाल, नाही सरकार कोणाची नाही, कोणी कोणाचं बाबा मारते, शिवा देते, दारू पिऊन येते सगळे.
नाही.
बाबाला शाळा नाही शिकू दे त्याच्या. आम्ही काय करू? आमच्या तुमच्या हाती आहे मग ते समजवणं. आमच्या हाती कसं आहे? आम्हाला उलटे मारते ना.